आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी आहे. राम मांसाहारी होता, शाकाहारी नाही असं म्हणत Jitendra Awhad वादात सापडलेत आणि आव्हाडांच्या याच वक्तव्यावरती आता Jitendra Awhad यांनी स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. मी अभ्यासाशिवाय बोलत नाही असं म्हणत एकीकडे आव्हाड स्वतःच्या वक्तव्यावर ठाम राहिले, मात्र त्याचवेळी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर खेद व्यक्त करतो असंही Jitendra Awhad यांनी म्हटलं. मात्र अद्यापही आव्हाडांनी आपलं वक्तव्य मागे घेतलेलं नाहीये.
काल जे मी बोललो ते ओघात बोलून गेलो. राम, प्रभू श्रीराम, ज्याला आम्ही महाराष्ट्रामध्ये रामकृष्ण हरी म्हणतो, जो आमचा पांडुरंग आहे तोच राम आहे. त्या राम श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हटलं की ते मांसाहारी होते. हा वाद मला वाढवायचा नाही आहे आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो. मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्त्व नाही तर भावनांना महत्त्व आहे.
रामायणातील दाखल्यावरून Jitendra Awhad आणि नाशिकचे महंत सुधीरदास यांच्यात चांगलीच जुंपलेली आहे. आव्हाडांनी दाखवलेले दाखले खोटे आहेत असं नाशिकच्या महंतांनी म्हटलंय. छापून काहीही दाखवता येईल असं म्हणत आव्हाडांनी दाखवलेल्या अठराशे एक्क्याण्णवच्या दाखल्यावरून महंतांनी टीका केली आहे.
मी कुठलंही भाष्य अभ्यासाशिवाय केलेलं नाही, पण त्याही वरती मी जाऊन सांगतो की आजकाल अभ्यासाला महत्त्व नाही तर भावनांना महत्त्व आहे. आणि त्याच्यावरती मी एवढंच बोलीन की जर माझ्या कालच्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या गेल्या असतील तर मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो.
आणि जे अधिकृत रामायण आहेत, आमच्या घरी चारशे वर्ष जुनं हस्तलिखित रामायण आहे, त्यामध्ये कुठेही उल्लेख नाही. असे तर छापील काही दाखवता येईल. कुठल्याही पद्धतीचा मांसाहाराचा उल्लेख, मांसाहा या शब्दाचा अर्थ देखील दुसरा होतो. त्यांना संस्कृतचं ज्ञान नाही आहे, ते ते केवळ काहीतरी वाचलेले शब्द करून त्या ठिकाणी शब्दछल करतायत. आम्ही त्यांनी यावं इथे आणि त्यांना कोर्टात यावंच लागेल, नाशिकच्या कोर्टामध्ये.